मी दुपारी पाच वाजता जेव्हा दूध तापवायला गेले तर तेव्हा दूध फाटलेलं होतं आणि यावेळी त्या दुधाचं पनीर बनवायची माझी बिलकुलच इच्छा नव्हती, पनीर खायची इच्छाच होत नव्हती. मग म्हटलं बघूयात नवीन काहीतरी ट्राय करून बघूयात. तर मी आज rasmalai बनवणार आहे. जेव्हा ती बनवून तयार झाली होती ना, खूप टेस्टी झाली होती. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे. मी यूट्यूबवरच बघून केली आहे, पण खूप इझी रेसिपी आहे ही. तुम्ही जसं इथं बघताय तळहाताच्या मागच्या बाजूने मी हे व्यवस्थित मर्दून घेते मऊ होईपर्यंत आणि त्याच्यानंतर ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. मी गोल गोळे केलेले आहेत, तुम्ही कशाही प्रकारचे तुम्हाला जसे आवडतील तसे गोळे करून घेऊ शकता. त्यानंतर मी कढईमध्ये आपलं नॉर्मल पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि गरम झाल्यानंतर पाणी त्याच्यामध्ये मी पाऊण ग्लास साखर ॲड केली आहे. ती साखर विरघळू दिली, चांगली उकळू दिली आहे त्याला चांगलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे जे गोळे केलेले आहेत आपण ते असे ते याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत आणि हे मीडियम आचेवरती आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे. ह्या अशा पाण्यामध्ये आपण साखर टाकलेली होती, ती फक्त साखर विरघळू द्यायची आहे, याच्यामध्ये काही तार वगैरे आणायची नाही आहे. तर हे साखरेचं पाणी आहे ना ते व्यवस्थित याच्यामध्ये मुरू द्यायचं आहे, त्यामुळे याला दहा मिनटं चांगली उक उकळी आणू द्यायची मीडियम गॅसवर. आणि अथांग माझ्या पायात येत होता सारखं सारखं आणि आलोक माझा भाऊ येणार होता दोन तासासाठी आज, तर त्याने इथून पुढची रेसिपी टेक ओव्हर केलेली आहे. तर मी दूध जे उकळवलं होतं त्याच्यामध्ये त्याने नट्स टाकून घेतलेत. दहा मिनटं उकळल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून मी पाच मिनटं आणखी उकळू देणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता की हे बॉल्स कसे फुललेत चांगले, त्याचा आकार मोठा होतो. याचाच अर्थ असा पण होतो की आपण जे साखरेचं पाण्यात याला टाकलेलं होतं तर ते साखरेचं पाणी बरोबर याच्यामध्ये जाऊन मुरलेलं आहे. अथांगने काय मला पुढं काहीच काम करू दिलं नाही, त्यामुळे आलोकला हे सगळं करावं लागलं. आणि तसं पण तो आल्यानंतर मला भरपूर अशी मदत होऊन जाते. आणि मी प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे माझ्या प्रेग्नन्सीमध्ये हे रसगुल्ले भरपूर खाल्ले होते आणि आज पण मला याची इच्छा होत होती खायची, तर याने आज मला भरपूर मदत करून हे आमची रेसिपी आज सक्सेसफुल करून दिली आहे. ती झालेली आहे फक्त आलोकमुळं. हे जे रसमलाईचं जे दूध आहे ते अर्धा लिटर जवळजवळ आहे, तर त्यामध्ये मी अर्धा वाटी साखर टाकली आहे आणि जेवढे माझ्याकडे नट्स ड्रायफ्रूट्स काय असेल ते टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर हे जे गोळे आहेत ते टाकून घेतलेत. तर आता हा पिवळा रंग येण्यासाठी माझ्याकडे नाही केसर होतं आणि नाही फूड फूड कलर पण होता, तर मी त्याच्यामध्ये हळद टाकली आहे आणि त्या हळदीचा रसमलाईच्या चवीमध्ये फारसा काही फरक नाही पडला. तुम्ही असंच तासभराने खाऊ शकता, पण मी रात्रभर ते थंड करायला ठेवलं होतं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी खाल्लं तर ते खूप टेस्टी लागत होतं. हा आहे दुसरा दिवस म्हणजे शनिवार आणि rasmalai मी शुक्रवारी रात्रीच बनवून ठेवली होती, जेणेकरून शनिवारी ती खाता येईल, सॅटर्डे संडेमध्ये खाता येईल. आणि इथे सकाळी सकाळी अथांगने अथांगच्या पप्पांचा चष्मा तोडलाय, तर तेच दुरुस्त करायचं काम चालू आहे फेविक्विकने.
आणि मला त्या दिवशी सकाळी सकाळीच माझ्या मम्मीचा फोन आला होता की पप्पा तुझ्याकडे येत आहेत आंबे घेऊन. आणि त्या दिवशी मी भरपूर अशी खुश होते. आणि तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला समजलंच असेल की माझे पप्पा हे शेतकरी आहेत, गावाकडे असतात आणि गा घरी गाया गुरं पण आहेत, तर त्यांना ते सोडून कुठंच जाता येत नाही. तर ते अथांगसाठी आंबे घेऊन आले होते, त्यामुळे मी जास्तच खुश होते. पप्पा तसे लवकरच यायला पाहिजे होते, पण त्यांना पोहोचेपर्यंत सहा वाजले. दिवे घाटामध्ये काहीतरी काम चालू आहे आणि घाट उतरल्यानंतर पण रस्त्याची भरपूर कामं चालू आहेत, त्यामुळे त्यांना भरपूर उशीर झाला यायला. आणि आल्यानंतरच त्यांनी बॉक्स उघडला पहिले आंबे व्यवस्थित आलेत का बघायला, तर आंबे व्यवस्थित आलेले होते. त्यांनी हे पहिल्यांदा पिकलेले सगळे आंबे बाजूला काढून दिले मला आणि ते पहिल्यांदा संपवा असं सांगितलं. आणि त्यानंतर खाली आता सगळे हिरवे आंबे राहिलेत. तर याच आंब्याचा मी रस बनवला आज त्यांच्यासाठी, म्हणजे आमच्या सगळ्यांच्यासाठीच. मम्मीनी त्यांच्यासोबत आणखी पण काही गोष्टी पाठवून दिल्यात. तर ह्या ताजा ताजा मसाला आत्ताच केलेला आहे, तो पाठवला आहे, भरपूर झणझणीत आहे मसाला. त्याच्यानंतर सांडगे पाठवलेत, मूळ म्हणजे घरच्या कैऱ्यांच्या लोणचं आहे हे. यानंतर घरच्याच उडदीच्या डाळीचे पापड पण तिने पाठवलेत बनवून. गावाकडे सगळ्यांनाच लवकर जेवायची सवय, म्हणजे साडेसात आठपर्यंत मॅक्सिमम जेवण होतं सगळ्यांचं, आणि नऊ वाजता तर सगळे झोपून पण जातात. पण मी पण ट्राय केलं की शूट वगैरे काही करत नाही, पटकन पहिला स्वयंपाक वगैरे बनवून घेते. तर मी काय काय बनवलं होतं, मम्मीने जे पापड पाठवले होते तेच तळलेले होते, वरण भात केला होता आणि ही काळ्या वालाची भाजी केली होती आणि चपात्या केल्या होत्या. आणि अजिंक्यने मला रस बनवायला मदत केली होती आज. पप्पा दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच जाणार होते आणि मला त्यांना मेट्रोमध्ये बसवायचं होतं, कारण ते आत्तापर्यंत मेट्रोमध्ये बसलेले नाही आहेत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, तर आम्ही जेवण वगैरे पटकन आवरली, सगळी कामं आवरली मी रात्रीच. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही डायरेक्ट सोडायला आलो इथं पप्पांना. हे रामवाडीचं मेट्रो स्टेशन आहे. आम्हाला मेट्रोपर्यंत तर त्यांना काही सोडवता नाही आलं, पण इथपर्यंत आम्ही त्यांना सोडवलं आणि इन्स्ट्रक्शन्स मी दिल्या पुढच्या काय असतील त्या, आणि मग आम्ही घरी आलो. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि